चौकीदार ही चोर है, हे फिक्स है. चौकीदार ने चोरी की ये बताने की आपने देर कर दी. चोराची चोरी पकडली, चोर पळून सुद्धा गेला, पण चोराला पकडणारी यंत्रणाच अस्तित्वात नाही. पळून गेलेला चोरच जर मालक असेल तर चोरी झाली असं म्हणणार कशावरून? आणि बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया असेल तर हे राजकीय मंडळी कुणालाही विकत घेऊ शकतात, हे आता निर्विवाद सत्य देशासमोर आलं. आता Election Commission आरोपीच्या पिंजऱ्यात आहे. इलेक्शन कमिशननी स्वतः चोरी केली अशी परिस्थिती आहे, पण Election Commission म्हणताय सरकारनं चोरी करू द्या किंवा आम्ही चूक करू द्या, तुम्ही हे चुका दाखवायला उशीर केला, मताची चोरी केली, मतावर दरोडा टाकला. निवडणूक आयोग आता काय म्हणतोय की तुम्ही ही जी मताची चोरी झाली, बोगस मतदार जे समोर आले, तुम्ही सांगायला उशीर केला. Election commission असं म्हणायचंय की विरोधी पक्ष इतके दिवस झोपला होता का, आता जागा झाला. इलेक्शन कमिशनचे जे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत कुठं पळून गेले, कुठल्या बिळात जाऊन लपले? Election commission डिपार्टमेंट जे आहे ते आता म्हणतंय की हे हा जो प्रकार मतचोरीचा तुम्ही आमच्या समोर आणला तो तुम्ही जाहीर करायला उशीर केला. याचा अर्थ इलेक्शन कमिशननं चूक केली, पण ती चूक दाखवायला तुम्ही उशीर केला. कधी दाखवायची होती? यांचं असं म्हणणं आहे निवडणुका झाल्या की लगेच याच्यावर आक्षेप घ्यायला पाहिजे होता, किंवा निवडणुकांच्या याद्या जाहीर झाल्या की तुम्ही हे ऑब्जेक्शन तुमचं करायला पाहिजे होतं. इलेक्शन कमिशननेच त्यांच्या वेबसाईटवर ह्या सगळ्या याद्या टाकल्यात ना, मग चोरासारखं इलेक्शन कमिशनने त्या मतदार याद्या नंतर डिलीट का केल्या? मला असं वाटतं की या सगळ्यांची मिलीभगत आहे. सरकार आणि Election Commission यांचं जॉईंट व्हेंचर आहे. सरकारला सत्तेमध्ये आणण्यासाठी आणि सत्तेवर बसवणाऱ्या लोकांना सरकार तो राज्य ताब्यात देण्यासाठी, देशाला ताब्यात देण्यासाठी इलेक्शन कमिशनच जास्त मोठा पुढाकार घेत आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही. मतांची चोरी होते, मतांमध्ये दलाली झाली, पैशांचा फेरफार झालाच असेल, पण या सगळ्या ह्याच्यामध्ये लोकशाही धोक्यात आणणारी आणि प्रामाणिक मतदारांच्या मताशी आयोगानं गद्दारी करणं म्हणजे त्यांच्या प्रामाणिकपणे केलेल्या मताशी प्रतारणा आहे. आणि प्रतारणा इतकी भयानक आहे की ती शब्दात सुद्धा व्यक्त करता येत नाही, तरी पण आपण बोललं पाहिजे.
कारण election commission हे फार मोठी स्वायत्त संस्था आहे, ज्याचा देशाचा त्याच्यावर विश्वास आहे. निवडणुकाच्या काळामध्ये साधा अधिकारी सुद्धा इलेक्शन ड्युटीवर असताना तो मागचा सगळा बदला घेऊ शकतो, इतकी पॉवर्स त्याच्या हातात असते. सुडाची भावना ठासून भरलेली असते, त्याच्यामुळं ते कुणाचंच ऐकत नाहीत, प्रचंड स्वतःची वेटो पॉवर वापरतात आणि इम्प्लिमेंट करून घेतात. तो इलेक्शन चुकला कसा, हा झाला एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, मुख्य निवडणूक आयुक्त कुठल्या बिळात जाऊन लपले, कुठं गायब झाले, परदेशात पळून गेले की काय? इलेक्शन कमिशनला देशाचं काही देणं घेणं नाही का? देशाच्या संसदेमध्ये, लोकसभेच्या सभागृहामध्ये जर महाराष्ट्रातल्या मताच्या चोरीबद्दल, हरियाणातल्या मताच्या चोरीबद्दल आक्षेप घेतला जात असेल तर निवडणूक आयोगाचे प्रमुख पळपुटे कसे काय निघू शकतात, हा जाहीर सवाल आहे ना. वोट चोरी हम नहीं होने देंगे, लेकिन कब? Election commission म्हणतं आपने ये हमें बताने के लिए देर कर दी. म्हणजे याचा अर्थ असा आहे, आता election commission आरोपीच्या पिंजऱ्यात आहे. इलेक्शन कमिशननी स्वतः चोरी केली अशी परिस्थिती आहे, पण election commission म्हणतंय सरकारनं चोरी करू द्या किंवा आम्ही चूक करू द्या, तुम्ही हे चुका दाखवायला उशीर केला, याचा अर्थ चौकीदार ही चोर है, हे फिक्स है. चौकीदार ने चोरी की ये बताने की आपने देर कर दी. हा सगळा खेळ आहे. हे हा मुद्दा लक्षात ठेवा. आणि याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आहे. सर्वांना नमस्कार, मी संतोष शिंदे, या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं स्वागत. विनंती एवढीच आहे, इलेक्शन कमिशनने आता जी चूक केली, भविष्यात अशी जर होत राहिली तर या देशात तुमच्या मतावर निवडून येणारा आमदार खासदार या राज्याची, देशाची लोकशाही टिकवून ठेवेल? खरंच त्याची नैतिकता पक्षाबरोबर आहे, विचारांबरोबर आहे का पैशाबरोबर आहे, हे सुद्धा आता विचार करायला लागणारी गोष्ट आहे. आणि बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया असेल तर हे राजकीय मंडळी कुणालाही विकत घेऊ शकतात, हे आता निर्विवाद सत्य देशासमोर आलंय. चोराची चोरी पकडली, चोर पळून सुद्धा गेला, पण चोराला पकडणारी यंत्रणाच अस्तित्वात नाही. पळून गेलेला चोरच जर मालक असेल तर चोरी झाली असं म्हणणार कशावरून? याचा विचार तुम्ही आम्ही करणार आहोत की नाही?
म्हातारी मेलेचं दुःख नसतं, काळ सुखावतो ज्याला म्हणतात. इथं हे वाक्य परफेक्ट बसतं. राज्याचे निवडणूक आयुक्त, देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त जर आपल्याला कायदा सांगत असतील, शासनाचे वेगळे वेगळे नियम अटी सांगत असतील, कायदा आपल्याला शिकवत असतील, तर मग चोरांनी चोरी केल्यानंतर वरून काय बोलणार, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. याच्यात election commission शंभर टक्के दोषी मी म्हणणार नाही आहे. मी असं म्हणेन याच्यामध्ये election commission आणि सरकार यांची पार्टनरशिप आहे, दोषी दोघही आहेत, एक नाही. आता हे सिद्ध होतंय. मी मतदान करायला गेल्यानंतर माझं मतदान जर अगोदरच भलता करून गेला आणि माझी सगळी आयडेंटिटी त्यांनी खोटी दाखवून मतदान करतोय, म्हणजे तिथली सिस्टीम किती चाणाक्ष आहे बघा. काहीच तपासत नसतील आणि बोगस मतदान होत असेल तर दोष मी कुणाला देऊ? अरे आमच्या घरातली मतं आम्हाला मतदान करायचंय आणि त्यांची नावं चुकवली, चूक कुणाची? आणि जे लोक आमच्या राज्याचे रहिवासीच नाही, सत्तर लाख लोक इतर राज्यातले महाराष्ट्रात नाव नोंदले गेले, हा काय चमत्कार आहे? आम्ही इथं राहतोय, जिवंत आहेत, आम्हाला मताचा अधिकार नाहीये कारण नाव चुकलंय म्हणतात ते. आम्ही मतदानाला गेलोय पण आमचं मत भलतच करून गेलाय, तुमच्यासारखाच डिक्टो दिसत होता म्हणतात. आणि हे बाहेरचे परप्रांतीय पाच साडेपाच वाजता मतदानाला येणार, अख्खं मत टाकून जाणार आणि त्यांचा बोगस माणूस, निष्क्रिय माणूस सरकारच्या आमदार खासदार म्हणून निवडून येणार, हा काय धंदा आहे? प्रामाणिक माणसावर केलेला हा अन्याय आहे. आणि देशद्रोही जे कोणी बोगस मतदान करत असतील ते कधीच आयुष्यात point of point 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 out होणार नाही, हे सुद्धा वेगळं सांगायची गरज नाही आणि हे लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. जसे या देशाचे माजी उपराष्ट्रपती राजीनामा दिल्यानंतर कुठेही नाही दिसत नाही, तसंच राज्याच्या आणि देशाच्या निवडणूक प्रक्रियेतले मुख्य निवडणूक आयुक्त हे सगळं प्रकरण बाहेर आल्यानंतर कुठे गेले? पूरा भारत पूछ रहा है, कहाँ है निवडणूक अधिकारी, काय हमारे election commission के चीफ?
ती गायबच आहे. हा आजचा भारत आहे आणि हे फार भयंकर आहे आणि म्हणून मी आपल्या समोर बोलायला आलो. Election commission ची नैतिक जबाबदारी आता काय, जे या देशासमोर येऊन त्यांनी सांगितलं पाहिजे, कारण उद्या परत येणाऱ्या निवडणुकांमध्ये असाच काळा बाजार चालत असाल. माझं प्रामाणिक आणि स्पष्ट मत आहे, बॅलेट पेपरवरच या देशात प्रत्येक निवडणूक झाली पाहिजे आणि ईव्हीएम मशीन बाद केली पाहिजे. ईव्हीएम मशीनच्या जोरावरच सत्ताधारी सत्तेत येत असेल आणि मतांच्या चोरीमधून जर काळा बाजार होत असेल, ईव्हीएम मशीनच्या बटना दाबण्यातून जर काळा बाजार होत असेल तर ईव्हीएम हटाव आणि देश बचाव हीच मोहीम खरी आहे, हे मला स्पष्टपणे सांगावं लागेल. माझं प्रामाणिक मत आहे, तुमचं काय आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. मतांची चोरी कुठलाही भारतीय नागरिक खपवून घेणार नाही आणि देशद्रोही बोगस मतदार यांना कठोर शासन झाल्याशिवाय प्रशासनाने तरी शांत बसू नये, हे माझं सरळ आणि प्रामाणिक स्पष्ट मत आहे. माझी भूमिका स्पष्ट आहे, आपली काय नक्की सांगा. जय शिवराय.